नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aadhunik Sheti Tantra मार्ग विकासाचा. शेतकरी मित्रांनो, राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत जमिनीच्या सुपीकता कार्यक्रमासाठी दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षात ग्रामस्तरीय मृदा नमुने तपासणी प्रयोगशाळा स्थापन करण्यास मान्यता मिळाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना माती परीक्षणासाठी बाहेर जाण्याची गरज नाही. जिल्ह्यामध्ये पंधरा ग्रामस्तरीय मृदा नमुना तपासणी प्रयोगशाळा उभारल्या जाणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मृदा तपासणी प्रयोगशाळेसाठीच्या अटी आणि पात्रता जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आपल्या शेतातल्या मातीमध्ये कोणकोणते घटक आहेत व ते किती प्रमाणात आहेत हे कळणं खूप महत्त्वाचं आहे. माती परीक्षण केल्यामुळे आपली जमीन सुदृढ आहे की नाही हे समजते. त्याचसोबत नापीक जमिनीला सुपीक जमीन बनवता येतं. ग्राम पातळीवर प्रत्येक माती परीक्षण प्रयोगशाळा उभारण्यासाठी शासनाकडून दीड लाख रुपयांचे अनुदान दिले जाणार असून ही रक्कम प्रयोगशाळेसाठी लागणारे साहित्य, यंत्रसामग्री व सुविधा उभारण्यासाठी वापरली जाणार आहे. जिल्ह्यातील प्रयोगशाळांकडून दोन लाख बावीस हजार माती नमुन्यांची तपासणी करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण प्रयोगशाळेचा अर्ज करण्यासाठी अठरा ते सत्तावीस वर्ष वयोमर्यादा आवश्यक असेल. तसेच अर्जदाराला संगणकाचे ज्ञान असावे. यासाठी M S C I T उत्तीर्ण प्रमाणपत्र तसेच किमान दहावी उत्तीर्ण प्रमाणपत्र आणि प्रयोगशाळा सुरू करण्यासाठी अर्जदाराकडे किमान चार वर्षांपर्यंत नवीन इमारत किंवा खोली उपलब्ध असावी. तसेच पडताळणीसाठी आधार कार्ड असावे. गाव पातळीवर सुरू होणाऱ्या माती परीक्षण प्रयोगशाळा हा शेतकऱ्यांसाठी उपयुक्त उपक्रम आहे. यामुळे शेतजमिनीतील पोषक तत्वांची माहिती गावातूनच मिळणार असून योग्य प्रमाणात खते वापरता येतील आणि पिकाचे उत्पादन वाढेल. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Aadhunik Sheti Tantra या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका शेतीविषयक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.